ग्रहांचं शुभ अशुभ गोचर, परिश्रमाने बना आत्मनिर्भर. यशाचा खरा मूळ मंत्र म्हणजे आत्मविश्वास होय. राक्षस गुरु शुक्राचार्यांची सर्वांना सोबत घेऊन चालणाऱ्या, योग्य तो समतोल साधणाऱ्या लोकांची रास म्हणून तूळ राशीची विशेष ओळख आहे. आता आपण येणारी सहा वर्ष तुमच्यासाठी कसं राहतील हे ग्रहांच्या गोचरवरून बघणार आहोत. भविष्य घडताना अनेक बाबी महत्त्वाच्या असतात. त्यात काल निर्धारण, महादशा आणि गोचरने ठरत असतं. याच गोचरचा उपयोग करून आपण राशी भविष्य सांगत असतो. परंतु सध्या जे मोठे ग्रह आहेत म्हणजे शनी, राहू, केतू यांच्या वाटचालीच्या दिशा प्रश्न निर्माण करणाऱ्या आहेत. ज्योतिष हे एक मार्गदर्शक शास्त्र आहे. जर एखादा प्रश्न येत असेल तर तो आपण बदलवू शकत नाही. त्या प्रश्नाचा सामना करू शकतो, त्या परिस्थितीशी लढू शकतो, त्या समस्यांना तोंड देऊ शकतो आणि त्यातून स्वतःसाठी योग्य ती वाट देखील निर्माण करू शकतो. आपण योग्य नियोजन केलं तर मोठे प्रश्न लहान होऊ शकतात, लहान प्रश्न मिटू शकतात आणि आपल्या आयुष्याची वाटचाल योग्य दिशेने सुखद होऊ शकते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. ज्योतिषप्रेमींच्या विशेष मागणीवरून आपण दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या सहा वर्षांचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज तूळ राशीसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ कसा राहील हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. या काळातील काही विशेष ग्रहस्थिती आणि त्यांचा तुमच्यावर होणारा परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने चर्चा करणार आहोत. तसंच शेवटी मी तुम्हाला या काळात करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आपण दैनिक, साप्ताहिक, मासिक, वार्षिक राशी भविष्य नेहमीच घेत असतो. त्यात दैनिक आणि साप्ताहिक राशी भविष्य हे व्हॉट्सअपवर, तर मासिक आणि वार्षिक राशी भविष्य आपण यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असतो. त्याचा लाभ घेत असताना तुमचे अनेक प्रश्न माझ्यापर्यंत येतात. कम्युनिटी ही महत्त्वाचीच असते, किंबहुना कम्युनिटी आहे म्हणूनच आपलं चॅनल चालतं. तुम्हा सगळ्यांचे अनेक प्रश्न येतात. त्यानुसार मागील काही काळात सातत्याने येणारा प्रश्न म्हणजे दोन हजार तीसपर्यंतचा कालावधी आमच्यासाठी कसा असेल. आता प्रश्न आला म्हणजे त्यानुसार अभ्यास सुरू करणं, त्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचणं हे मी माझं कर्तव्य मानते. त्यानुसारच आपण हा विषय घेतला आहे की दोन हजार तीसपर्यंतचा काळ माझ्यासाठी कसा राहील.
अर्थात हे आपण वैयक्तिक नव्हे तर राशीनुसार सांगणार आहोत. हे सर्व सांगत असताना एक महत्त्वाचा भाग येतो की जेव्हा आपण दैनिक राशी भविष्य पाहतो, मासिक राशी भविष्य पाहतो, तेव्हा प्रत्येक ग्रहाच्या गोचरनुसार, त्याच्या वेगानुसार कोणत्या काळात कोणत्या ग्रहाला महत्त्व द्यावं हे ठरलेलं असतं. म्हणजे जर आपल्याला वार्षिक राशी भविष्य बघायचं असेल तर गुरु महत्त्वपूर्ण ठरतो. मग गुरुच्या अनुषंगाने उर्वरित ग्रह कसे फिरत आहे ते आपण बघतो, कारण गुरु हा सर्वसाधारणपणे तेरा महिन्यात राशी परिवर्तन करतो. दीड वर्षाचं भविष्य असेल तर आपण राहू केतूची स्थिती बघतो. अडीच वर्षाचं असेल तर शनिदेवांचं गोचर थेट परिणाम करीत असतं. त्याशिवाय इतर ग्रह देखील त्यांच्या त्यांच्या कारकत्वानुसार फळ देतात. अर्थात ही सर्व माहिती तुम्हाला तुमच्या राशीनुसार हवी असल्यास कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं नाव आणि राशी लिहून ते आमच्यापर्यंत पोहोचवावं. दोन हजार तीसपर्यंतच्या काळामध्ये तुमचा एखादा विशेष हेतू असेल की आपल्याला दोन हजार सत्तावीसमध्ये स्वतःची वास्तू करायची आहे, तर त्या काळात माझ्यासाठी वास्तुयोग आहेत का, किंवा तुमच्या विवाहाचा विचार असेल, किंवा तुमचं एखादं स्वप्न असेल, शिक्षण पूर्ण करायचं असेल, परदेशात जायचं असेल, अशी कोणतीही गोष्ट तुम्हाला करायची असेल तर तुमच्या राशीला तो कालावधी योग्य आहे का, या प्रकारे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आपली राशी आणि प्रश्न लिहून पाठवा. लक्षात घ्या की येथे जन्माचा तपशील देण्याची आवश्यकता नाही, केवळ राशी आणि प्रश्न लिहून पाठवा, त्यानुसार आम्ही देण्याचा नक्की प्रयत्न करू. यशाचा खरा मूळ मंत्र म्हणजे आत्मविश्वास होय. राक्षस गुरु शुक्राचार्यांची सर्वांना सोबत घेऊन चालणाऱ्या, योग्य तो समतोल साधणाऱ्या लोकांची रास म्हणून तूळ राशीची विशेष ओळख आहे. आपण आता येणारी सहा वर्ष तुमच्यासाठी कसे राहतील हे ग्रहांच्या गोचरवरून बघणार आहोत. भविष्य घडताना अनेक बाबी महत्त्वाच्या असतात, त्यात काल निर्धारण, महादशा आणि गोचरने ठरत असतं. याच गोचरचा उपयोग करून आपण राशी भविष्य सांगत असतो. परंतु सध्या जे मोठे ग्रह आहेत म्हणजे शनी, राहू व केतू यांच्या वाटचालीच्या दिशा प्रश्न निर्माण करणारे आहेत. ज्योतिष हे एक मार्गदर्शक शास्त्र आहे. जर एखादा प्रश्न येणार असेल तर तो आपण बदलवू शकत नाही, त्या प्रश्नाचा सामना करू शकतो, त्या परिस्थितीशी लढू शकतो, त्या समस्यांना तोंड देऊ शकतो, त्यातून स्वतःसाठी योग्य ती वाट देखील निर्माण करू शकतो. आपण योग्य नियोजन केलं तर मोठे प्रश्न लहान होऊ शकतात, लहान प्रश्न मिटू शकतात आणि आपल्या आयुष्याची वाटचाल योग्य दिशेने सुखद देखील होऊ शकते. तूळ राशीच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला शनिदेवांचं मार्गक्रमण लक्षात घ्यावं लागेल.
शनिदेव हे खरं तर तूळ राशीसाठी राजयोग कारक मानले जातात, कारण ते तुमच्या पत्रिकेतील चतुर्थ या केंद्रस्थानाचे आणि पंचम या त्रिकोण स्थानाचे अधिपती आहे. एखादा ग्रह जेव्हा केंद्र व त्रिकोण अशा दोन स्थानांचा स्वामी असतो तेव्हा तो त्या राशीसाठी राजयोग कारक होतो. तर असे हे राजयोग कारक शनिदेव सध्या तुमच्या पंचम स्थानातून प्रवास करीत आहे. मागील काळात शनिदेवांकडून तुम्हाला अत्यंत सकारात्मक प्रभाव प्राप्त झाले. त्यांच्याकडून तुम्हाला सकारात्मक प्रगतीच्या दिशा मिळाल्या, अनेक बाबतीत यश मिळालं. कसं असतं ना की ज्या वेळेस आपण एकंदरीत राशी भविष्याचा विचार करतो तेव्हा सर्व ग्रहांची स्थिती लक्षात घेतो, मात्र जेव्हा विश्लेषण करतो तेव्हा एकेका ग्रहाचा स्वतंत्र परिणाम अभ्यासत असतो. तुमच्या तूळ राशीसाठी देखील गुरुदेवांची ढैया सुरू असताना देखील शनिदेवांनी तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे, किंबहुना अनेक बाबतीत सकारात्मक लाभ दिलेले आहे. आता शनिदेव गोचरने राशी परिवर्तन करणार आहेत. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ते तुमच्या षष्ठ स्थानात जातील. पत्रिकेतील षष्ठ स्थानाला आपण शत्रुस्थान म्हणत असतो, तसंच रोग आजार या स्थानावरून बघितले जातात. तरीसुद्धा उपचय स्थान असल्यामुळे पापग्रहांना ते मानवतं आणि त्याचा सकारात्मक प्रभाव तुमच्यावर होतो. एकंदरीत तूळ राशीसाठी शनिदेवांचं हे गोचर लाभदायक ठरणार आहे. विशेष बाब म्हणजे राहू ग्रह तिथे उपस्थित आहे. शनी राहू युती तुमच्या षष्ठ स्थानात होईल. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत दोन्ही ग्रह युतीमध्ये राहतील. हे दोन्ही ग्रह इतर सर्व राशीसाठी त्रासदायक असताना तूळ राशीसाठी मात्र ते त्या तुलनेत लाभदायक ठरतील. शत्रूंवर विजय प्राप्त करणं, प्रगती करून घेणं, अनेक बाबतीत लाभ मिळणं, कर्जाची आवश्यकता असेल तर ते प्राप्त होणं, अनपेक्षित धनलाभाच्या संधी प्राप्त होणं, परदेशात जाण्याचे योग निर्माण होणं असे विविध प्रभाव तुम्हाला या युतीद्वारे प्राप्त होतील. त्यानंतर शनिदेव पुन्हा राशी परिवर्तन करून मेष राशीत जातील. तिथे ते नीचीचे होतील. असं जरी असलं तरी तुमच्या पत्रिकेसाठी ते मूळतः योगकारक आहे. तुमच्या पत्रिकेत ते स्वराशीचे आणि उच्च राशीचे असले तरी तुम्हाला ते या गोचरमध्ये असताना सकारात्मक प्रभाव देतील, कारण तूळ राशीसाठी ते राजयोगकारक असतात. म्हणून तुम्ही आपापली मूळ पत्रिका बघा, त्यामध्ये ते जर सात अंक लिहिलेल्या स्थानात असतील, दहा अकरा अंक लिहिलेल्या स्थानात असेल तर ते तुमच्यासाठी लाभदायक आहे.
दोन, तीन, सहा हे अंक असताना तिथे शनिदेव असले तर त्यांच्यापासून तुम्हाला मध्यम परिणाम मिळतील. मात्र मूळ पत्रिकेत जर ते एक लिहिलेल्या स्थानात असले तर त्याचे नकारात्मक परिणाम मिळू शकतात. अशा स्थितीमध्ये जर ते महादशा किंवा अंतर्दशाने सं सक्रिय असले तर परिणामांची तीव्रता वाढते. तसंच जर ते उत्तम राशीत असले तर सकारात्मक परिणाम देखील वाढवून मिळतात. एकंदरीत तूळ राशीसाठी शनिदेवांचं मेष राशीतील गोचर फारसं त्रासदायक ठरणार नाही. म्हणजे आता सर्वप्रथम ते राशी परिवर्तन करून मीन राशीत जातील. मीन राशीमध्ये शनिदेव तीन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत असतील. त्यानंतर पुन्हा राशी परिवर्तन करून मेष राशीत जातील. तिथे ते सतरा एप्रिल दोन हजार तीसपर्यंत विराजमान राहतील. त्यानंतर मात्र तुमच्यासाठी शनिदेवांची ढैया सुरू होईल. तेव्हा तुम्हाला स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी लागेल, कारण शनिदेवांची ढैया हा परीक्षेचा काळ असतो. त्या काळात शनिदेव तुमची परीक्षा घेत असतात.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त पाचशे रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
यानंतर राहू ग्रहाच्या स्थितीचा विचार केला असता आता राहू तुमच्या षष्ठ स्थानातून प्रवास करीत आहे. अठरा मे पंचवीस रोजी राशी परिवर्तन करून तुमच्या पंचम स्थानात जाईल. पंचम स्थानात येणारा राहू हा कधीतरी संततीच्या संदर्भात, शिक्षणाच्या संदर्भात प्रश्न निर्माण करू शकतो, अडथळे निर्माण करू शकतो, अडथळे अडचणी निर्माण करू शकतो. मात्र राहू हा तुमच्या राशी स्वामीचा मित्र असल्यामुळे त्याचा फारसा नकारात्मक प्रभाव तुमच्यावर होत नाही.
तरीसुद्धा पंचम स्थानात आलेल्या राहूमुळे शिक्षणात अडचणी निर्माण होणं, अडथळे निर्माण होणं, सर्व काही सुरळीत असताना शैक्षणिक संधी हातातून निसटून जाणं किंवा विवाह अडचणी निर्माण होणं, मैत्रीमध्ये विसंवाद निर्माण होणं, जर प्रेमविवाहाची शक्यता असली तर त्यात अडथळे निर्माण होणं, असे प्रश्न तुमच्यासाठी निर्माण होऊ शकतात. त्यानुसार राहू पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी मकर राशीत म्हणजे तुमच्या स चतुर्थ स्थानात जाईल. तेव्हा शनिदेव मेष राशीत असतील आणि राहू मकर राशीत असेल, त्या काळात तुमच्यासाठी कौटुंबिक समस्या निर्माण होऊ शकतात. घरातील सुखशांती विस्कळीत होणं, कुटुंबात विविध प्रश्न निर्माण होणं, नोकरीच्या ठिकाणी ऐश्वर्य निर्माण होणं असा हा संघर्षाचा कालखंड असेल. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी मोठ्या संघर्षाचं राहील, परंतु पुन्हा परिस्थिती बदलेल, कारण तुम्हाला त्यातल्या त्यात शनिदेवांकडून सहकार्य मिळत राहील आणि ती तुमच्यासाठी लाभदायक बाब म्हणता येईल. यानंतर राहू ग्रह तेवीस जून दोन हजार अठ्ठावीस रोजी राशी परिवर्तन करून धनु राशीत म्हणजे तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करेल. आता धनु राशीमध्ये राहू हा नीचीचा होत असल्यामुळे त्याचा देखील तुमच्यावर एक दुष्प्रभाव येईल. त्याच काळात शनिदेव देखील नीचीचे होत आहेत. शनी आणि राहू हे दोन मोठे ग्रह एकाच वेळी नीचीचे झाल्यामुळे त्याचा एक मोठा दुष्प्रभाव तुमच्यावर होताना दिसतोय. खरं सांगायचं तर हा दुष्प्रभाव वैयक्तिक होण्यापेक्षा सामूहिक होण्याची शक्यता जास्त आहे, कारण जागतिक राजकारणाची परिस्थिती पाहता तिसऱ्या महायुद्धाचं वातावरण निर्माण होत आहे. अर्थात तिसरं महायुद्ध होईलच असं नाही, मात्र तशी शक्यता नक्कीच निर्माण होईल. सुप्त किंवा छुपं युद्ध सुरू राहील. युद्ध झालं तरी भारताच्या दृष्टीने सकारात्मक स्थिती आहे, तरीसुद्धा या काळात मोठी युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते. येथे पुन्हा आपल्याला गुरुग्रहाचा विचार करावा लागेल. गुरुदेव एका राशीत साधारणपणे बारा ते तेरा महिने विराजमान असतात, म्हणजे तीस अंशाचं अंतर पार करायला त्यांना बारा ते तेरा महिने लागतात. मात्र येणाऱ्या काळात त्यांची भ्रमण करण्याची गती विचलित होणार आहे. गुरुदेव आता तुमच्या अष्टम स्थानात आहेत. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी ते राशी परिवर्तन करून तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील आणि अतिचार गतीने केवळ पाच महिन्यात पुन्हा राशी परिवर्तन करून कर्क राशीत म्हणजे तुमच्या दशम स्थानात जातील. अर्थात तिथे ते उच्चीचे होतील. तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण देखील पूर्ण करतील. तेथून तुमच्यासाठी लाभाच्या भरभरपूर संधी निर्माण होतील. परंतु पुन्हा ते वक्री होऊन भाग्यस्थानात जातील. भाग्यस्थानातील गुरुदेव तुमच्यासाठी लाभदायक आहे असं जरी असलं तरी गुरु म्हणजे संरक्षक, गुरु म्हणजे संतती, शिक्षण, उत्पन्न अशा सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींचा कारक असतो. वैवाहिक सौख्याचं कारकत्व देखील गुरुकडे येतं. असा ग्रह जेव्हा अतिचार गतीने म्हणजे प्रचंड वेगाने पुढे जातो आणि पुन्हा वक्री होऊन मागे येतो, त्यानंतर पुन्हा अधिक गतीने पुढे जातो, तेव्हा तो आपली योग्य फळं द्यायला असमर्थ ठरतो. खरं तर आपण जेव्हा पत्रिका पाहतो तेव्हा नवम, दशम आणि एकादश या स्थानातील गुरुदेवांची फळं ही अत्यंत शुभ असतात. मात्र गुरुदेवांच्या या अशा गतीमुळे ती तुम्हाला तेवढी शुभ न मिळता त्यात उणीव निर्माण होईल, त्यात थोडी कमी निर्माण होईल. मात्र शुभ फळं नक्कीच मिळती मिळतील, कारण भाग्य, कर्म आणि लाभस्थानातील गुरुचं गोचर अत्यंत लाभदायक असतं. विशेष बाब म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मंगळ ग्रह जानेवारी ते जून एवढ्या दीर्घकाळ कर्क राशीत राहणार आहे. तिथे तो निचीचा होतो, त्याचा दुष्प्रभाव घडून येतो. परंतु तुमच्या पत्रिकेत कर्क राशी दशम स्थानात येते, ते स्थान मंगळ ग्रहाला मानवतं आणि त्यामुळे त्याचा देखील तुमच्यावर फारसा दुष्प्रभाव होणार नाही. तरी देखील व्यावसायिक आघाडीवर तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल, कर्मावर लक्ष ठेवावं लागेल. अगोदर बचत केलेला पैसा अचानकपणे हातातून निघून जाणं, कुठेतरी नुकसान होणं, एखाद्या प्लॉटमध्ये नुकसान होणं, प्रॉपर्टीत नुकसान होणं ही शक्यता इथे निर्माण होत आहे. त्यामुळे व्यवहार करताना योग्य काळजी घेणं, विशेषतः परदेशात जे जातक आहे त्यांनी सर्व गोष्टींचा सारासार विचार करून योग्य वेळी आपल्या देशात परत येण्याचा निर्णय घ्यावा. कारण जागतिक पातळीवर जेव्हा आपण विचार करतो तेव्हा सगळ्यात सुरक्षित देश म्हणून आपला भारतच तिथे दिसतोय. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही विचारपूर्वक योग्य निर्णय घ्या, कारण सुरक्षा ही सर्वात महत्त्वपूर्ण असते. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये काही छोटे छोटे अगदी सहज करता येण्यासारखे उपाय आहेत. ते उपाय जरी छोटे असले तरी प्रभाव मोठा असतो. त्यानुसार दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काळाचा विचार केला असता गुरुदेव हे खऱ्या अर्थाने संरक्षक आहेत. येणाऱ्या काळात त्यांची अतिचार गती आणि वक्री गती पाहता तूळ राशीच्या जातकांना इतरांची मदत करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. देवगुरु बृहस्पती दयाळूपणा व उदारतेच्या कृतीने खूप प्रसन्न होतात. त्यानुसार जर तुम्ही गरजवंतांची यथाशक्ती मदत केली तर त्याचे तुम्हाला सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. म्हणून चांगलं काम करीत राहा. देवगुरु बृहस्पतींचा आशीर्वाद मिळावा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. अशा प्रकारे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा आणि हो, जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.